तर सकाळचे आता वाजलेले 7 आणि आम्ही उठलेलो आहे, मॉर्निंग झालेले आहे आणि हिची पण मॉर्निंग झालेली आहे. शेवा, हाय कर, हाय कर सर्वांना. आणि तिने हाय केलाय. आणि ती peshant आहे, गेले 7-8 दिवस ती दवाखान्यात पण नेलेला तिला, अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलला नेलेला. आणि काय केलं?
किडनॅप पण केलेलं.
तुला किडनॅप केलेला कोणी?
नाही, आणि तिथे जाम देर बसवलेलं आणि गाडी मला काय पण आणायचं.
काय?
ऍपल काय.
अजून तुला डॉक्टरने काय काय केलं ते सांग मला पहिला.
डॉक्टरने पोट चेक केला.
पोट चेक केला आणि त्यानंतर तुला काय सांगितलं डॉक्टरनी? काय खायचं नाही, मॅगी वगैरे? मॅगी खायला सांगितले?
नाही.
नाही सांगितले? मग तुझ्या ते इंजेक्शन कुठे दिलं? सलाईन कुठे लावलेली तुझ्या? तिथे लावलेली. बघू शकताय तुम्ही, ते सर्व दाखवत आहे तुम्हाला तिचे सलाईन लावलेली. तिथे पण लावलेली, दोन दोन लावलेले हा?
नाही, इथे नाही, इथे.
तिथे लावलेली. आणि मग गोळ्या आल्या घ्यायला सांगितले तुला?
नाही, औषध.
औषध सांगितले. मग डॉक्टर काका काय बोलले तुला?
फक्त पोट चेक केला.
फक्त पोट चेक केलं आणि गेले.
आणि गेले.
मग तुला 4-5 दिवस ठेवले ना तिथं? मग तेव्हा काय तू केलं? खाल्लं बिलं काय नाही?
जेवलं. आत्तून मला जेवायला दिले.
आत्तूनी जेवायला दिला. आत्तू आलेली बघायला? वा वा वा, मजा होती. मग आता फळं खायला सांगितलीत ना? फ्रुट्स, फ्रुट्स ना, ॲपल वगैरे खायला सांगितली ना?
ते पण फ्रूट आहेत.
ते पण फ्रूटच असतात रे, तेच बोलते, फ्रूटच असतात हा, सर्वांनी लक्ष द्या, फ्रूटच असतात ते. <laughs> जरा नौटंकी बाज आहे आमची Reva. आणि नीट झाली, गेले 10-12 दिवस ती पूर्ण आजारी होते. आमच्या इथं पूर पण आलेला नागोठण्यात, त्या ती पूर्ण आजारी पडली. आणि त्याला तेव्हा तुला कशात टाकून दिला Reva? सांग सांग. ते पूर आलेलं तेव्हा तुला होडीत टाकून नेलं ना? पुराच्याच वेळी आजारी पडलेली, मग तिला सर्व पोरांनी होडीत टाकला आणि घेऊन गेलते अर्जंटमध्ये अलिबागला, सिव्हिलला टाकलेला हिला. 10 दिवस ऍडमिट आहे तिथे. नाही रे, इथे आपली तर, आपल्या इथून नेला ना तुला? मा मामा मला कशात नेला? होडीतच ना?
आणि तिथे गेलो ना का चालत गेलो.
तिथून चालत गेले मग.
आणि पाण्यातून चालत गेलो.
आणि काय? आणि पाण्यातून पण चालत
वरती गेलो आणि वरती जाम गेलो आणि वरतून कालीवाली गाडी आणली.
कालीवाली गाडी आली तुला द्यायला.
आणि गेलो.
आणि गेले. बापरे, सर्वलेले आता ते हसत पण आहे.
आता नारळी पौर्णिमेला काय घालणार आहे माहितीये?
नारळी पौर्णिमेला काय करणार आहे Reva?
साडी घालणार आहे.
साडी घालणार आहे म्हणजे कोलीन होणार आहे. नाकवा डबल होडीत बसणार ना तू?
आणि नाकवा माझा आणि नाकवीन त्याची.
नाकवा तुझा, नाकवीन त्याची, म्हणजे तुम्ही दोघं. पर्स असेल ना जोडीला, पर्स दादा, हा मग तुमची जोडी हिट आहे. आणि आपण पुन्हा एकदा ब्लॉग काढू नारळी पौर्णिमेचा. तुला होडीत बसायचं ना गेल्या वर्षी सारखं.
मग मला पिपेरी वाजवायचं रे.
पिपेरी वाजवायला भेटेल, ट्रम्पेट तुला.
म्हणजे असं गेलेला मग वरती जातं तो.
तो आला पाहिजे, मग तो पण आहे आपल्याकडं, आपल्याला वाजवायचाच आहे. ते बँड वाजवायचं बोलतोय पिपेरीचा, तर ते पण होईल, सर्व होईल. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. तर कसं वाटलं Revaचं आमच्या माहिती? Reva खूप हुशार पण आहे आणि तुम्ही बघितलाच असाल कशी सांगते. सर्व तिचे याददाश्त स्ट्रॉंग आहे, त्यामुळे ती सर्व तुम्हाला सांगत आहे, असं झालं तसं झालं, आम्ही तसे गेले. त्यानंतर तिने सर्व एक्सप्लेन केलेलं आहे, तुम्ही बघितलं असाल. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगला आता.